So welcome back, my dear friends. लक्षात घ्या, आता ऑन the board बुद्धिमत्ता या विषयामधले कुठं प्रश्न आपल्या समोर आहे. कुठं प्रश्न म्हणजे काय की आपल्या मेंदूचा कुठून कुठून कुटाणा करणारे प्रश्न. त्याच्यामध्ये काय थोड्याफार कॉम्प्लिकेटेड गोष्टी असतात, मात्र नीट बारकाईनं जर रिडिंग केलं तर 100% आपल्याला त्याचं सोल्युशन मिळू शकतं. रांगेतील स्थान हे एक बीट आहे जे कूट प्रश्नाच्या अंतर्गत येतं. मग ह्या रांगेतील स्थानाचा संदर्भ लक्षात घेऊन काही प्रश्न आपल्या कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामला पडतात. MTS असेल, NMMS असेल, त्यानंतर स्कॉलरशिप असेल किंवा अजून कुठल्याही प्रकारच्या जनरली स्पर्धा परीक्षा, त्याच्यामध्ये हे प्रश्न विचारले जातात. रांगेतील स्थानाशी संबंधित पहिला जो प्रश्न आहे, लक्षात घ्या, तर तो आहे 23 मुलींच्या रांगेत मध्यभागी उभ्या असलेल्या नेहाचा रांगेतील क्रमांक कितवा? प्रश्न व्यवस्थित वाचल्यानंतर त्याच्यामधली उकल समजायला मदत होते, लक्षात घ्या. एकूण मुली किती दिलेल्या आहेत? 23 मुली आहेत. 23 मुलींच्या रांगेमध्ये मध्यभागी उभ्या असलेली नेहा आहे. 23 याचा अर्थ काय लक्षात घ्यायचा आहे आपण? सरळ सरळ सिंपल आहे की 11 मुली एका बाजूला आहेत, 11 मुली दुसऱ्या बाजूला आहेत आणि मध्येच एक मुलगी आहे. म्हणजेच टोटल किती होतात? 11 11 22 आणि ह्या मधली जी एक आहे म्हणजे टोटल 23 होतात. म्हणजे 100% इथून 1 2 3 4 असं करत गेलं तर 11 इकडे आहेत, म्हणजे हे 12वी आहे. कितवी आहे? 12वी आहे. सरळ मार्गाने प्रश्न सुटतो. मध्यभागी असलेला कुणी का असत नाही, त्याचा दोन्हीकडून क्रमांक सारखा असतो, लक्षात घ्या. म्हणजे या 12 क्रमांकाच्या इकडं काउंटिंग केली तर 11 जण निघतात आणि या बाजूला जरी काउंटिंग केली तरी 11 जणच निघतात. म्हणजे हा 12वा एक, हे 11, हे 11, म्हणजे असे 22 आणि हा एक 23, म्हणजे 100% 12वा क्रमांक असायला पाहिजे. पण सोल्युशन आता काय परीक्षेमध्ये असं करत बसणार का आपण? त्याच्यासाठी सोपं सूत्र तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. विषम संख्या दिली तरच मधला क्रमांक काढता येतो. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, समसंख्या देऊन मधला क्रमांक काढा म्हणणारच नाही ते. कारण समजा 10च्या मध्यभागची संख्या कोणती? 10 संख्या आहेत एकूण, त्यातल्या मध्यभागी कोणती आहे नाही सांगता येत किंवा नाहीच आहे ना, बरोबर आहे. आणि मग अशा वेळेला आपल्याला विषमच संख्या दिलेल्या असतात, त्यामुळे घाबरायची गरज नाही. सूत्र काय सांगतोय बघा, मध्यभागचं स्थान किंवा मध्यस्थान बरोबर, मध्यस्थान बरोबर विषम संख्या दिलेल्या, म्हणजे विषम एकूण संख्या जे काय दिलेले असतील ते कशा असतील, त्या विषमच असतात. एकूण संख्या, एकूण संख्या अधिक 1 भागिले 2. बस, या सूत्राच्या साहाय्याने तुम्हाला उत्तर काढता येतं. मग आपल्याला एकूण संख्या किती दिलेल्या आहेत? मुलींची संख्या एकूण किती आहे? 23. ओके, त्याच्यामध्ये काय करायचंय? एक मिसळायचंय आणि भागिले 2 करायचं, म्हणजेच काय होईल? 24 भागिले 2, म्हणजेच उत्तर फायनल किती येतं? 12. लक्षात घ्या, म्हणजे बे एक बे आणि बे दोन्ही चार. म्हणजे मधली संख्या काढण्यासाठीचा एक फॉर्म्युला पण मिळतो आपल्याला. दोन्ही मेथडनी सांगितलंय, लक्षात घ्या. एक रॉ मेथड पण सांगितली वरती सुरुवातीला प्रत्यक्ष उभा करून, आणि दुसरी जी मेथड सांगितली डायरेक्ट फॉर्म्युला आपल्याला वापरता येऊ शकतो. विषमच संख्या दिलेल्या असतात, म्हणून काय करायचं आहे आपल्याला? त्याच्यामध्ये एक मिसळायचा. दिलेल्या एकूण संख्येमध्ये एक मिसळून त्याला दोन भाग केले की बरोबर मधली संख्या आपल्याला सापडते. आणि म्हणून इथं लक्षात घ्या, एकूण 23 मुली, त्याच्यात एक मिसळला, 24 झाले, त्याचे दोन भाग केले, 12वा क्रमांक हा मध्यभागी असतो, जेव्हा की रांगेमध्ये किती जण असतात? 23 जण असतात. बरोबर आहे, कारण त्याच्या पुढे पण म्हणजे 11 असतील आणि मागे पण 11 असतील, म्हणजे ह्याचा क्रमांक कितवा झाला? 12वा. म्हणजे नेहाताई कितवी आहे इथे? 12वी आहे. याचं सोल्युशन आपल्याला कळालं असेल, आपण उत्तर काढलं असेल तर टाकत चला कमेंट बॉक्समध्ये, तो काय आपल्यासाठीच ओपन ठेवलेला आहे. पुढे लक्ष द्या, क्ष ही एक विषम संख्या आहे, तर तिच्या पुढची 12वी विषम संख्या कोणती? आता लक्ष, हे सुद्धा एका पद्धतीनं रांगेतल्या पोझिशन बद्दलच आहे. नाही तुम्हाला वाटेल हा पहिलाच प्रश्न रांगेच्या स्थानाबद्दल आहे, दुसरा वेगळाच दिसतोय. नाही आहे, वेगळा नाही, थोडासा अँगल चेंज केलेला आहे. क्ष म्हणजे एक्स ही एक विषम संख्या आहे, तर तिच्या पुढची 12वी विषम संख्या कोणती? एक लक्षात घ्या, क्ष या संख्येच्या पुढची, क्षच्या पुढील पुढील पहिली विषम संख्या कोणती असेल रे? विचार जर केला तर पहिली विषम संख्या कोणती असेल? तर समजा आता क्ष ही स्वतः एक विषम संख्या आहे, आपण असं इमॅजिन करू की क्ष हे 11 आहे, तर त्याच्या पुढची पहिली विषम संख्या कोणती असेल? 13 असेल. दुसरी विषम संख्या कोणती असेल? 15 असेल. म्हणजे प्रत्येक विषम संख्येमध्ये लगतच्या विषम संख्येमध्ये एक गॅप असतो, बरोबर आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर 11 मध्ये प्लस 2 केलं तर 13 मिळते, 13 मध्ये प्लस 2 केलं तर 15 मिळतंय, बरोबर आहे. म्हणजे विषम संख्या 2च्या गॅपनी वाढत जातात. येस नो? तर येस, वाढत जातात, 2च्या गॅपनी वाढत जातात. मग आपल्याला इथं काय वाटू लागतं बरं का, क्षच्या पुढील 12वी म्हटल्यानंतर आपण डायरेक्ट क्ष प्लस 12 हा पर्याय निवडतो, पण आपलं चुकतंय बेटा. क्ष प्लस 12 म्हणल्यावर चुकलं. का बरं चुकतंय? कारण क्ष ही स्वतः एक विषम संख्या आहे, तिच्यामध्ये फक्त 12वी विषम संख्या काढायची. म्हणजे प्रत्येक विषम संख्येचा गॅप कितीचा आहे? 2चा आहे. म्हणून 12 मिक्स करण्याऐवजी किती मिसळावं लागेल? 24 मिसळावं लागेल, त्यावेळेला आन्सर मिळू शकतं, लक्षात घ्या. आणि म्हणून उत्तर फायनल येईल आपल्याला क्ष प्लस 24, कारण क्षच्या नंतरची पहिली विषम संख्येसाठी 2 ऍड करावं लागलं, दुसरीसाठी 4 मिसळावं लागलं. लक्षात येते का हे? पहिली समजा क्ष ही 11 धरलोय आपण, काय गृहीत धरलोय? 11. तर पहिली विषम संख्या कोणती 11 नंतरची? 13. म्हणजे किती मिसळलो तुम्ही 11 मध्ये? 2. दुसरी विषम संख्या कोणती? 15. म्हणजे 11 मध्ये किती मिसळलो? 4. तसं तिसरी काढायसाठी किती मिसळावं लागेल? 6. चौथी काढायसाठी 8. तसं 12वी काढायसाठी 24 मिसळावं लागेल. मुद्दा लक्षात आला? 12वी संख्या काढायची पुढची विषम, तर किती मिसळावं लागेल? 24. म्हणून फायनल आन्सर काय येणार बेटा? क्ष प्लस 24, म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे याचं करेक्ट आन्सर आहे. मला वाटतं ही मेथड तुम्हाला कदाचित लक्षात आली असेलच. आता आले असले तर बाकीच्या गोष्टी करून टाका, लाईक करा, शेअर करा.